ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या यू टी व्ही मराठी वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
कल्याण लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी आज मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्य उपस्थितीत आपला उमेदवारी अर्ज भरला आहे. यावेळी श्रीकांत शिंदे यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत महायुतीची ताकद दाखवून दिली. यावेळी डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांचे आजोबा संभाजी शिंदे, आई लता शिंदे, पत्नी वृषाली, मुलगा रुद्रांश असे संपूर्ण शिंदे कुटुंबीय उपस्थित होते. तसेच यावेळी राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, माजी खासदार आनंद परांजपे, आमदार कुमार आयलानी, आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, कल्याण जिल्हाप्रमुख गोपाल लांडगे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदुराव, भाजपाचे कल्याण लोकसभा निरीक्षक शशिकांत कांबळे, तसेच डोंबिवली शहर प्रमुख राजेश मोरे, उल्हासनगर महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी तसेच भाजपा एनसीपी आरपीआय यांच्यासह विविध मान्यवर लोकप्रतिनिधी आणि मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
कार्यकर्त्यांचे सहर्ष स्वागत आहे. सर्व विधानसभा लोकसभामध्ये आलेले महाराष्ट्र नवनिर्माण सेना, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, जाहीर सभा होणार आहे. या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांनी इथे थांबायचं आहे. जिमखाना चौकात सर्व कार्यकर्ते पदाधिकारी यांनी थांबायचं आहे, कोणीही पुढे जायचं नाहीये.
दादा नमस्कार.
आज मी आ- आली श्रीकांत शिंदे माझा मुलग्याचा फॉर्म भरायला खासदार. आज तो तुम्ही तर बघितलं की तो निवडून आलेला आहे. ते एवढी मोठी रॅली, एवढी जनता, सगळ्यांचा आशीर्वाद, सगळ्या कार्यकर्त्यांचा, सगळ्यांचा, आई मा आमच्या आई वडिलांचा, दोघांचा, साहेबांचा, माझा, सगळ्यांचा श्रीकांतच्या पाठी आमच्या खूप खूप शुभेच्छा आणि त्याला खूप खूप आशीर्वाद.
डॉक्टर श्रीकांतजी शिंदे आज फॉर्म भरून आपली हॅट्रिक साधणार आहेत. निश्चितपणे जे दहा वर्षामध्ये त्यांनी काम केलेले, लोकांना काम करणारा लोकप्रतिनिधी आव- आवडत असतो आणि त्यामुळेच उत्स्फूर्तपणे असा चोहोबाजूनी प्रतिसाद आहे. सर्व जाती धर्माचे लोक यामध्ये सहभागी झालेले आहेत आणि प्रचंड अशी उत्स्फूर्त गर्दी आहे आणि नि- त्यामुळे श्रीकांत शिंदे यांची हॅट्रिक ही निश्चित झालेली आहे.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या यू टी व्ही मराठी वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.